नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की पाठीमागे समाज कल्याण विभागातर्फे अंतिम निकाल लागलेला आहे. तर निकाल लागलेला आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपण एक म्हणजे आता तुम्हाला तर माहीतच आहे की साधारणतः असे काही विद्यार्थी आहेत की त्यांना आउट ऑफ मार्क म्हणजे 200 पैकी 200 मार्क पडलेत. तर हे शक्य आहे का मित्रांनो? तर चला तर हेच पाहूया. तर बघा मित्रांनो, आता इथे वॉर्डन जनरलची आपल्याकडं रिझल्टची लिस्ट आहे. तर हे बघा, आता ह्यांचं एज 30 आहे आणि एकाचं 25 आहे. तर आकाश आणि राम, तर यांना एकंदरीत आउट ऑफ मार्क पडलेत मित्रांनो. हे पाहू शकता, तुमच्या डोळ्यासमोर आहेत. तर तुम्हाला काय वाटतं याविषयी मित्रांनो, पडू शकतात का? यांचा अभ्यास एवढा असू शकतो का की आउट ऑफ मार्क यांना निगेटिव्ह मार्किंगमध्ये आउट ऑफ मार्क पडलेत म्हणजे कमालच झाली गडी. एकतर वाचण्यामध्ये पण टाईम कसं पुरला असेल आणि बरोबर बी कसं आले असतील, काय वाटतं मित्रांनो? कमेंट करा बरं. मी समजू शकतो एखादी 80 180, कारण नॉर्मलायझेशनमध्ये बरं यांचे एवढे एकदम मार्क वाढले म्हणजे कमालच झाली. तर हे नंतर हे विद्यार्थी आहेत की यांना 190 188, हे यांचे बरोबर आहेत काही बऱ्यापैकी, कारण नॉर्मलायझेशनमध्ये काय वाढलेले आहेत. कुणाचे 35 मार्कांनी वाढले, कुणाचे 30 मार्कांनी वाढले, कुणाचे 15, कुणाचे 10च, परंतु एकदम आउट ऑफ एवढं मार्क पडणे म्हणजे कमालच झाली. हे दोघं जण आहेत आणि समाज कल्याणमध्ये दोघं तिघं जण आहेत. नंतर बाकीच्या पोस्टमध्ये काय तेवढं काय दिसले नाहीत विद्यार्थी, परंतु यांचे तरी पण रिझल्ट विथ हेल्ड केलेला आहे यांनी, निकाल रोखला म्हणून. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, काही झालं असेल काही धांदलाबाजी वगैरे? कारण एवढे मार्क आता हे भाऊ एवढे विद्यार्थी आहेत की यांना 168 170, कारण निगेटिव्ह मार्किंग आहे ना. निगेटिव्ह मार्किंगमध्ये जर एवढं 200 पैकी 200 मार्क पडणे म्हणजे आउट ऑफ कमाल झाली. तर हेच होतं मित्रांनो. तर नक्कीच कमेंट करा तुम्हाला काय वाटतं. तर व्हिडिओ बघितल्यामुळे thank you, आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much.